मित्रांनो, हृदयात भक्तीचा दीप लावून, मनात श्रद्धेचा सुगंध पेरून आपण सारे एकत्र येऊया आणि श्री sant gajanan महाराज यांच्या चरणी लीन होऊया. जीवनाच्या या वाटचालीत कधी दुःखाचा डोंगर उभा राहतो, कधी अडचणींचे वादळे येत असतात, कधी मनात प्रश्नांचे काहूर उठते. पण भक्तांनो, घाबरू नका, कारण तुमच्या प्रत्येक सुखामध्ये, प्रत्येक दुःखामध्ये, प्रत्येक संकटामध्ये तुमच्या पाठीशी गजानन महाराज उभे आहेत. आपले दयाळू कृपावंत श्री गजानन महाराज आपल्यासाठी नेहमीच आपल्या मदतीला धावून येतात. जेव्हा जीवनामध्ये अंधार पसरतो तेव्हा गजानन महाराज आपल्या कृपेच्या किरणांनी त्या अंधाराला दूर करतात. जेव्हा मार्ग दिसेनासा होतो तेव्हा ते आपल्या भक्तांना योग्य दिशा दाखवतात. त्यांच्या चरणी केवळ एक नमस्कार, एक मनोकामना आणि मग पहा, तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांचा सुंदर मळा फुललेला दिसेल. मित्रांनो, संकट कितीही आली तरी घाबरू नका. गजानन महाराज तुमच्या पाठीशी आहेत. त्यांच्या कृपेचा हात नेहमीच तुमच्या मस्तकी आहे. दुःख दूर करणारे, अडचणी खतम करणारे, मनोकामना पूर्ण करणारे, सुख, पैसा, ऐश्वर देणारे गजानन महाराज म्हणजे दयेचा सागर आहे. मित्रांनो, गजानन महाराज केवळ संत नाहीत, ते तुमच्या माझ्या हृदयात वसलेलं आपलं दैवत आहे. त्यांच्या नावाचा जप, त्यांच्या चरणी श्रद्धेचे फुले अर्पण करूया आणि मग पहा तुमच्या जीवनामध्ये चमत्कार कसा घडतो. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक संकटाचं समाधान आणि प्रत्येक मनोकामनेची पूर्ती गजानन महाराजांच्या आशीर्वादाने तुम्हाला मिळू शकते. मित्रांनो, चला आजच गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊया, त्यांच्या मंत्राचा जप करूया. मनामध्ये भक्ती, हृदयात श्रद्धा आणि जीवनात गजानन महाराजांचा आशीर्वाद घेऊन पुढे जाऊया. कारण गजानन महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटं सोडत नाहीत. ते नेहमीच आपल्यासोबत असतात, आपल्या सुखामध्ये असतात, आपल्या दुःखामध्ये असतात आणि प्रत्येक क्षणी ते आपल्यासोबत असतात. तर मित्रांनो, गजानन महाराजांच्या भक्तीचा झरा हा प्रत्येक घराघरामध्ये पोचावा आणि त्यांचा आशीर्वाद प्रत्येकाला मिळावा यासाठी हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन भक्तिपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, पुढील काही मिनिटे आपणही श्री संत गजानन महाराज यांच्या या तेजस्वी दिव्य मंत्राचा जप करूया.
ओम श्री संत गजाननाय नमः. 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 ओम श्री संत गजाननाय नमः.
गजाननाय नमः. ओम श्री संत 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 गजाननाय नमः.